Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
शिवसेना उबाठाच्या इशाऱ्याचा परिणाम, प्रशासनास आली जाग, रस्ते कामाला सुरुवात. भद्रावती शहरातून थेट बंगाली कॅम्पकडे जाणाऱ्या मार्गावरील अवघड दुखणे अखेर मार्गी लागले आहे. अनेक दिवसांपासून या रस्त्याची दुरवस्था कायम होती. स्थानिक नागरिक व व्यावसायिकांनी वारंवार तक्रारी व निवेदने देऊनही प्रशासनाने दखल घेत नव्हती. या गंभीर आणि जनहिताच्या समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी माजी कामगार जिल्हा प्रमुख सुयोग भोयर यांनी पुढाकार घेत प्रशासनाला निर्धारित वेळेत काम सुरू न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिला होता. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर अपडेट इंडिया न्यूज चॅनलने ही बातमी प्रसारित करून हा विषय चव्हाट्यावर आणला. या सर्व घडामोडींची गंभीर दखल घेत स्थानिक नगरपरिषद प्रशासनाने अखेर रस्ता निर्मितीच्या कामास सुरुवात केली आहे. शिवसेना उबाठाच्या कठोर भूमिकेला आणि जनतेच्या पाठिंब्याला अखेर यश आले आहे. रस्ता निर्मितीला वेग आल्याने परिसरातील नागरिक, व्यापारी आणि स्थानिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून नितीन सातपुते, अनिरुद्ध डंभारे, अशोक निकम, सुनील पडोळे, रोहन कटारे, बालुनीत यांनी मिठाई वाटून समाधान व्यक्त केले. जनतेच्या न्याय हक्कासाठी शिवसेना सदैव तत्पर राहील, असा निर्धार शिवसेना उबाठा पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी, तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.
आज या बाजारवाडातील जो रोडची समस्या होती त्याच्यासाठी आम्ही या 5 दिवसा अगोदर एक इशारा दिला होता की ह्या रोडचं जर काम या 10 दिवसामध्ये जर चालू झालं नाही तर शिवसेना उबाठा मार्फत या रोडचा आम्ही खोदणार म्हणून असा आम्ही इशारा दिला होता. त्या अनुषंगाने विभागाने तात्काळ दखल करून कालपासून या रोडचं कामाला सुरुवात केली आणि त्या संदर्भात आम्ही या ठेकेदाराला आणि म्हणजे त्या संबंधित कंत्राटदाराला आम्ही त्याचा मिठाई देऊन आणि गुलाबाचं फूल देऊन आम्ही त्याचं स्वागत केलं. बस आता हा रस्ता व्यवस्थित करावा, त्या दर्जा चांगला ठेवावा आणि संपूर्ण काम लवकरात लवकर झालं पाहिजे, त्यामुळे नागरिकांना त्रास होऊ नये एवढीच आशा करतो. जय जय महाराष्ट्र.